अखेर विराट कोहलीने तोडला सचिन तेंडुलकरचा मोठा विक्रम. तर कोणता विक्रम मोडला आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मित्रांनो, प्रदीर्घ विश्रांतीनंतर कसोटी क्रिकेटमध्ये पुनरागमन करणाऱ्या विराट कोहलीसाठी चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवर खेळलेला बांगलादेश विरुद्धच्या दोन सामन्यांच्या कसोटी मालिकेतील पहिला सामना काही खास झाला नव्हता. या सामन्याच्या पहिल्या डावात कोहलीला केवळ सहा धावा करता आल्या, तर दुसऱ्या डावात त्याच्या बॅटमधून सतरा धावा दिसल्या. या सामन्यात कोहलीला केवळ तेवीस धावा करता आल्या असल्या तरी त्याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकरच्या नावावर असलेला एक मोठा विक्रम मोडीत काढला आहे. कोहली आता आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये घरच्या मैदानावर सर्वात कमी डावात बारा हजार धावांचा टप्पा पार करणारा खेळाडू बनला आहे. कोहलीने पॉन्टिंग आणि कॅलिसला आणि सचिनलाही मागे टाकले आहे. चेन्नई कसोटीत टीम इंडियाच्या दुसऱ्या डावात विराट कोहलीने पाचवी धाव पूर्ण करताच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये घरच्या मैदानावर सर्वात कमी डावात बारा हजार धावा पूर्ण करताना तो खेळाडू बनला. कोहलीने अवघ्या दोनशे त्रेचाळीस डावात ही कामगिरी केली होती. यापूर्वी हा विक्रम सचिन तेंडुलकरच्या नावावर होता. त्याने दोनशे सदुसष्ट डावामध्ये मायदेशात बारा हजार आंतरराष्ट्रीय धावा पूर्ण केल्या होत्या. त्याचवेळी मायदेशात भारतासाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करण्याच्या बाबतीत कोहली केवळ सचिन तेंडुलकरच्या मागे आहे. त्याने चौदा हजार एकशे ब्याण्णव धावा केल्या आहेत, तर कोहलीने आतापर्यंत बारा हजार बारा धावा केल्या आहेत.